नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे Vision Career Counseling. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागलेली आहे आणि आता एक वेळ आलेली आहे एक फायनल डिसिजन घ्यायची की आता आपल्याला आपल्या रँकवरनं आता कुठली कॉलेजेस मिळतात हे आपण बघू शकतो. पण आता ही कॉलेजेसची यादी कशी बनवायची, ह्याच्यावरती ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टमध्ये बनवलेला आहे, पण त्यावरचा अजून डिटेल माहिती देणारा व्हिडिओ मी बनवतो आहे. हा व्हिडिओ पाहून सर्व विद्यार्थी आणि पालकांना त्यांची यादी बनवण्यासाठी कुठली नेमकी स्ट्रॅटेजी वापरायची आहे, कशा पद्धतीने आपल्या कॉलेजची यादी बनवायची आहे, काय पॅटर्न आपण त्यामध्ये यूज करायचा आहे, काय लॉजिक आपण यूज करायचे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. सगळ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून कुठलीही माहिती महत्त्वाची आपली मिस होणार नाहीये. इथे जसं आपल्याला दिसतंय की आता बघा बराच वेळ गेलेला आहे आपला आणि आता फायनल डिसिजन घ्यायची वेळ आलेली आहे की आपल्याला आता इंजिनिअरिंगची कॉलेज लिस्ट बनवताना नेमकी प्रायोरिटी कशाला द्यायची आहे. मी माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी म्हणलेलं आहे की जर तुम्हाला खूप चांगले पर्सेंटेज असतील, फॉर एक्झाम्पल 94, 95 अबोव जर तुम्हाला असतील तर तुम्ही हव्या त्या ब्रँचला प्रायोरिटी तुम्ही देऊ शकता. तिथे ब्रँच दिलेलं आहे. पण जर तुम्हाला थोडे कमी पर्सेंटेज असेल की एकदम टॉप पर्सेंटेज नसेल तर तुम्ही माझ्या मते, माझा काही जो काही अनुभव आतापर्यंतचा आहे त्यामध्ये मला वाटतं की कधी पण आपण चांगल्या कॉलेजला प्रायोरिटी दिली पाहिजे. ओके, तर आता तीन प्रकारचे आपण इथं प्रायोरिटीज आपण डिस्कस करणार आहोत. त्यामध्ये फायनल कॉलेज यादी बनवताना priority to college, priority to branch आणि प्रायोरिटी टू बोथ. ह्या बोथला आपण ब्लॉक मेथड म्हणतो. या ब्लॉक मेथडमध्ये नेमके आपले कशा प्रकारे चॉईसेस बनवायचे हे देखील आपण पाहणार आहोत. तर तुम्ही काय करायचंय, आधी हा व्हिडिओ पाहायचा आहे. आपल्या ग्रुपवरती याद्या पण आपण बनवलेल्या आहेत. एक पुण्याची यादी आहे, पुणे प्लस ॲटोनॉमसची यादी आहे, Pune plus Mumbai plus autonomous plus गव्हर्नमेंटची यादी आहे. तिन्हीपैकी कुठली पण यादी आपण आधी ठरवायची आहे की आता मला नेमकं कुठं जायचं आहे. जर पुण्यात जायचं असेल तर पुण्याची यादी फॉलो करायची, पण त्या यादीमध्ये नेमकं कॉलेजचा पॅटर्न काय असला पाहिजे हे आपण डिस्कस करायचं आहे. आयडियली मी वैयक्तिक हे सजेस्ट करतो की तुम्ही चांगल्या कॉलेजमध्ये आपल्या सुटेबल ब्रांचेसमध्ये गेलं पाहिजे. सुटेबल ब्रांचेस म्हणजे तुम्हाला ज्या काही ब्रांचेस घ्यावं वाटतात त्याचा एक बंच तुम्ही बनवायचा आहे आणि त्या ब्रांचेसचा बंच घेऊन आपण चांगल्या कॉलेजला एकेका कॉलेजला अप्लाय करायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण डिस्कस करूया priority to college. Priority to college याच्यामध्ये आपण कसे ऑप्शन टाकणार आहेत. एक कॉलेज निवडणार आहेत, फॉर एक्झाम्पल आपण घेऊया COEP, त्याच्या आपल्या सुटेबल ब्रांचेस. फॉर एक्झाम्पल मला CS, IT, ENTC, mechanical, civil ह्या सगळ्या ब्रांचेस मला चालतात. तुम्हाला 5 असतील असं नाही, तुम्हाला समजा त्यातले 3 चालतात, 2 चालतात, जे काही तुम्हाला चालतात. आधी एका कॉलेजच्या तुम्हाला चालणाऱ्या सगळ्या ब्रांचेस घ्यायच्या, त्या टाकायच्या. आता तुम्हाला कॉलेज मिळते का नाही माहिती नाही, पण आपण जी लिस्ट दिलेली आहे टॉपपासून टाकायला सुरुवात केली तरी हरकत नाही आहे. का तर एक चांगली यादी जी असते ती टॉप टू बॉटम आपण बनवायला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक ऑप्शन चेक होईल. ऑप्शन नाही लागला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आपण चांगले कॉलेज टाकायला हरकत नाही आहे.
तर माझं सजेशन कॉलेज 1चं आपण CSIT, ENTC, mechanical, civil टाकायचं. अगेन कॉलेज 2चं आपण सेम जे आपल्या सुटेबल ब्रांच आहेत, कॉलेज 3मध्ये आपण टाकायचं, कॉलेज 4मध्ये आपण टाकायचं, कॉलेज 5मध्ये टाकायचं, असंच टाकत जायचं. यामध्ये काय होतं, मोस्ट ऑफ the most तुम्हाला माहिती आहे आता कट ऑफमध्ये या काही ब्रांचेसचा कट ऑफ जो असतो तो कम्पॅरेटिव्हली कमी असतो, या काही ब्रांचेसचा कट ऑफ कमी असतो. मोस्ट ऑफ the most तुम्हाला या काही कॉलेजेसमध्ये काही ना काही काही ना काही लागायला चालू होतं. ओके, तुम्हाला असं होऊ शकतं की या काही कॉलेजेसमध्ये हे काही तुम्हाला लागायला चालू होऊ शकतं. ओके, किंवा याच्यामध्ये तुम्ही असं थोडंसं उलटंही यामध्ये घेऊ शकतो आपण, यामध्ये आपण थोडंसं उलट्या प्रकारे देखील घेऊ शकतो. ओके, की समजा पहिल्या कॉलेजमध्येचा आता हळूहळू काय होतं, पहिल्या कॉलेजमध्ये काहीच लागत नाही, दुसऱ्या कॉलेजमध्ये काहीच लागत नाही, तिसऱ्या कॉलेजमध्ये ENTC लागू शकतं. तिसऱ्या कॉलेजमध्ये असं होऊ शकतं की तुम्हाला ENTC लागते, चौथ्या कॉलेजमध्ये ENTC आणि मेकॅनिकल लागते आणि पाचव्या कॉलेजमध्ये हे तिन्ही लागतात. अशा प्रकारचा पॅटर्न यामध्ये निघू शकतो. मोस्ट ऑफ the most तुम्हाला काय होणार की चांगल्या कॉलेजमध्ये सिव्हिल लागायला तुम्हाला मदत होणार. I think आत्ताही माझं थोडं सांगण्यात थोडंसं मिस्टेक झालेली आहे. ओके, कट ऑफ वाईज तुम्हाला असं दिसेल की पहिल्या कॉलेजमध्ये तुम्हाला मोस्ट ऑफ the most पहिल्या कॉलेजमध्ये काहीच लागणार नाही, दुसऱ्या कॉलेजमध्ये सिव्हिल आपल्याला लागतंय, दुसऱ्या कॉलेजमध्ये सिव्हिल आपल्याला लागते, तिसऱ्या कॉलेजमध्ये मेक आणि सिव्हिल लागते, चौथ्या कॉलेजमध्ये असं लागतंय, पाचव्या कॉलेजमध्ये तुम्हाला IT लागू शकतं, सहाव्या कॉलेजमध्ये तुम्हाला सगळे ब्रांचेस लागू शकतात. हा ॲक्युरेट पॅटर्न आहे. यामध्ये काय होऊ शकतं की मोस्ट ऑफ the most पहिल्या दुसऱ्या कॉलेजमध्ये तुम्हाला सिव्हिल लागेल. आता कसं आहे, तुमच्या सुटेबल ब्रांचमध्ये सिव्हिल होतं तर तुम्ही ह्या पॅटर्नमुळे अगदी 2 नंबरच्या कॉलेजमध्ये सिव्हिल लागू शकतात किंवा 3 नंबरच्या कॉलेजमध्ये मेकॅनिकल आणि सिव्हिल लागू शकतात. हा पॅटर्न तुम्हाला चांगल्या कॉलेजमध्ये घेऊन जातो. चांगल्या कॉलेजमध्ये का जायचं आहे, चांगल्या कॉलेजमध्ये आपल्याला प्लेसमेंटसोबत आणि भरपूर ऑपॉर्च्युनिटी मिळतात. त्यामुळे मला वैयक्तिक वाटतं जर तुमचे पर्सेंटाईल खूप चांगले नसतील तर तुम्ही या पॅटर्नने गेलं पाहिजे आणि सगळ्यातल्या चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमध्ये आपल्याला पाहिजे त्या सुटेबल ब्रांचमध्ये तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. दुसरा पॅटर्न आपण बघूयात ब्रांचेसचा, प्रायोरिटी टू ब्रांच. की मला आता असं ठरलं की मला माझे पर्सेंटाईल किंवा माझे मार्क्स मला काही नाही, मला CSच घ्यायचे, मला कम्प्युटर रिलेटेडच घ्यायचे किंवा मला सर्किट ब्रांचेसच घ्यायचे, असं जर तुम्ही ठरवलं असेल तर तुम्ही कुठल्या पॅटर्ननी जाणार, तर तुम्ही इथे बघू शकता की आपण CSIT साठी कॉलेज 1, कॉलेज 2, कॉलेज 3 ह्या प्रकारचे आपण इथं ऑप्शन टाकतो. ओके, कॉलेज 1, कॉलेज 2, कॉलेज 3 म्हणजे एक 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 किंवा दोन ब्रांच पकडायच्या, त्या ब्रांचचे प्रत्येक कॉलेज एका खाली एक टाकायचे. म्हणजे CS साठी COEPचं CS, COEPचं CS, मग आपण टाकायचं VIT, PICTचं CS, मग VITचं CS, मग DY पाटीलचं CS, मग PCCचं CS, असं एक एक करून आपण टाकलं. मग परत IT पण सेम आपण याच पॅटर्नने फॉलो करणार. मग आपण त्याच कॉलेजचं, म्हणजे हे सगळे कॉलेज आपले 20-30 पर्यंत टाकून झाले, 30-40 कॉलेज टाकून झाले की मग आपण काय करणार, मग त्याच कॉलेजचं ENTC, म्हणजे आता कम्प्युटरची आपण सगळी प्रायोरिटी टाकली, मग आपण ENTCची प्रायोरिटी टाकणार, म्हणजे ENTCसाठी परत COEP टाकणार, मग PICT टाकणार, मग VIT टाकणार. अगेन मग तुम्ही प्रत्येक ब्रांच वाईज 30-30 कॉलेज टाकणार, त्यांच्या जे काही तुमचे कॉलेज असेल तेवढे तुम्ही टाकणार. ही आहे प्रायोरिटी टू ब्रांच. यामध्ये काय होतं बघा, कॉलेजची पायरी आपण पटपट पटपट खाली घसरतो. फॉर एक्झाम्पल पहिल्या कॉलेजमध्ये CS नाही लागलं, डायरेक्ट दुसरं कॉलेज चेक केलं जातं. दुसऱ्या कॉलेजमध्ये CS नाही लागलं, तिसरं, चौथं, पाचवं, पटापट पटापट कॉलेज आपण खाली सरकतो. सेम तुम्हाला अधिक CS कुठंच नाही लागलं तर मग ENTC मध्ये पण सेम एका एका ऑप्शनमध्ये तुम्ही एक एक कॉलेज खाली सरकतात, जे की माझ्या मते विद्यार्थ्यांनी चूज नाही केलं पाहिजे. हां, तुमची प्रायोरिटी जर खरंच ब्रांचला असेल तुम्ही या पॅटर्न जाऊ शकतात की तुम्ही पहिल्यांदा 30च्या 30 कॉलेजचं CS IT किंवा कम्प्युटर रिलेटेड ब्रांच टाका, नंतर इलेक्ट्रिकल रिलेटेड ब्रांच टाका, मग मेकॅनिकल रिलेटेड ब्रांच टाका, मग सिव्हिल किंवा जे काही तुमचे पॅटर्न असतील त्यानुसार आधी एका एका ब्रांचच्या ठरलेल्या कॉलेज सगळे टाका, त्यानंतर दुसरी ब्रांच निवडा. या पद्धतीमध्ये तुमची ब्रांचला प्रायोरिटी दिली जाते. त्या ब्रांचमध्ये जर तुम्हाला चांगलं कॉलेज नाही मिळालं तर तुमची दुसरी ब्रांच सिलेक्ट केली जाते. ह्यामध्ये ब्रांचला आपण प्रायोरिटी देतो. तिसरी मेथड आणि महत्त्वाची मेथड म्हणजे बोथ, ज्याला आपण ब्लॉक मेथड म्हणतो. या मेथडला मी ब्लॉक मेथड म्हणतो. ओके, यामध्ये काय केलंय बघा, इथे आपल्याला दिसेल तुम्हाला या साईडला आपण वेगवेगळे ब्लॉक केलेले आहेत. इथे तुम्हाला दिसेल आता ब्लॉक केलेले आहेत आपण. ओके, ह्या ब्लॉकमध्ये काय बघा की आपण इथे पहिल्या 6 कॉलेजच्या कम्प्युटरचा एक ब्लॉक बनवलेला आहे, त्यानंतर 7 आणि 8 कॉलेजच्या कम्प्युटरचा ब्लॉक बनवलेला आहे, पहिल्या 3 कॉलेजच्या ENTCचा एक ब्लॉक बनवलेला आहे, त्यानंतर अजून एक ब्लॉक आपण बनवलेला आहे. तर आता इथं कसं करायचं आहे बघा, इथे मला वाटतं ब्लॉक मेथडमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही कसं करायचं आहे की पहिला हा जो ब्लॉक आहे, सपोज हा जो ब्लॉक तुम्हाला इथे दिसतोय, मला काय वाटतंय की या ब्लॉकमध्ये ह्या ब्लॉकला मला नंबर 1 निवडायचा आहे, हा मला पहिल्यांदा द्यायचा आहे, म्हणजे मला 5 कॉलेजचा आधी कम्प्युटर द्यायचं आहे किंवा 6 कॉलेजचं कम्प्युटर द्यायचं आहे, नंतर मला 3 कॉलेजचं ENTC द्यायचं आहे. याला आपण नंबर 2 दिला. हा ब्लॉक आपण नंतर कव्हर केला 2 नंबरचा. 3 नंबरला मला वाटतं की नाही, मला अगेन टॉप खाली न जाता टॉप कॉलेजमध्ये मला मेकॅनिकल सिव्हिल पण बघायचं आहे. इथे आपण याला नंबर 3 दिला. आपण 3 नंबर तसं तिथं ऑलरेडी सिक्वेन्स दिलेला आहे. म्हणजे बघा, आधी आपण पहिल्या 6 कॉलेजच्या CS IT related branch टाकल्या, नंतर पहिल्या 3 कॉलेजच्या आपण कम्प्युटर आणि ENTC टाकल्या, नंतर पहिल्याच कॉलेजचं आपण सिव्हिल टाकलं. त्यानंतर आपल्याला वाटलं की नको, आता परत आपल्याला कम्प्युटर बघायचे, तर आपण नंबर 4ला आपण इथे बघूयात. 4 नंबरला इथे आपण परत 7 आणि 8 कॉलेजचं CS IT किंवा CS related branch टाकल्या. त्यानंतर 8 नंबरला आपण बघितलं की नको, आता मला पहिला टॉप, आता तुम्ही इथे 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 बघू शकतात की तुम्हाला आता 2 ऑप्शन आहेत, हा ब्लॉक टाकायचा का हा ब्लॉक टाकायचा आहे. आता तुम्ही हा पण टाकू शकता. आपण इथे घेतलेला आहे तसं ऑलरेडी, त्या पॅटर्ननुसार बघूयात की इथे आपण 5 नंबरला त्या चौथ्या आणि 5व्या कॉलेजच्या परत ENTC टाकले आणि नंतर इथे आपण 6 नंबरला सपोज हे मेक निवडलं. अगेन उरलेल्या ह्याच्यामध्ये तुम्ही ब्लॉक बनवू शकतात. अगेन आता इथे अजून एक ब्लॉक शिल्लक आहे, हा इथे आपण एक ब्लॉक बनवू शकतो. त्यानंतर अगेन इथे आपण एक ब्लॉक बनवू शकतो, त्यानंतर इथे एक आपण ब्लॉक बनवू शकतो. असे वेगवेगळे ब्लॉक बनवून तुम्हाला एक एक ब्लॉक कव्हर करायचा आहे आणि आपले सगळे ऑप्शन्स तुम्हाला कव्हर करायचे आहेत. यामध्ये काय होतं, कॉलेज विथ ब्रांच तुम्ही प्रायोरिटी देतात. म्हणजे काय होतं, एक ब्लॉक म्हणजे काही ठराविक कॉलेजेस आणि त्यातल्या चांगल्या ब्रांच, म्हणजे कॉलेज आणि ब्रांचचं कॉम्बिनेशन या ब्लॉकमध्ये केलेलं आहे. ही थोडीशी कॉम्प्लेक्स मेथड आहे समजण्यासाठी पण आणि टाकण्यासाठी पण, पण जर तुम्ही ऑप्शन्स व्यवस्थित लिहिलेले असतील त्यामध्ये आपण निवडू शकतो. फॉर एक्झाम्पल, पहिल्या 10 कॉलेजमध्ये आपण CSIT टाकतोय, त्यानंतर पहिल्या 5 कॉलेजमध्ये ENTC टाकतोय, त्यानंतर पहिल्या 2मध्ये आपण मेकॅनिकल सिव्हिल टाकतोय, त्यानंतर 10च्या खालच्या कॉलेजमध्ये परत कम्प्युटर टाकतोय, पहिल्या 5च्या नंतर उरलेल्या खालच्या कॉलेजेसमध्ये ENTC टाकतोय, परत पहिल्या 2च्या नंतरच्या कॉलेजमध्ये मेकॅनिकल टाकतोय. हे सेम या पद्धतीने तुम्ही ब्लॉक कव्हर करू शकतात. यामध्ये काय होतं, तुम्हाला तुमच्या आवडीच्या ब्लॉकमध्ये काहीतरी लागू शकतं. एक तर तुम्हाला या ब्लॉकमध्ये लागेल, नाही तर या ब्लॉकमध्ये लागेल, नाही तर या ब्लॉकमध्ये लागेल. मोस्टली तुम्हाला यामध्ये कॉलेज प्लस ब्रांचेसचं कॉम्बिनेशन ट्राय करून बघता येतं. तर आता ही यादी बघून कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. ह्या ज्या मेथड आपण सांगितल्या, सगळ्यात सिम्पल, सगळ्यात चांगली मेथड आहे. कॉलेजला प्रायोरिटी द्या, तुमच्या सुटेबल ब्रांचेस तुम्ही निवडा, त्या प्रत्येक कॉलेजमध्ये त्या ब्रांचेसला तुम्ही अप्लाय करा. आता सुटेबलमध्ये असं होऊ शकतं की एखादा विद्यार्थी म्हणतो की मला टॉप कॉलेजमध्ये जास्त ब्रांच टाकायचे, जास्त टाका तुम्ही, काही हरकत नाही आहे, पण सुटेबल ब्रांचेस ऑलमोस्ट सगळ्या कॉलेजमध्ये टाकायला हरकत नाही आहे. चांगल्या कॉलेजमध्ये तुम्ही अजून काही ब्रांचेस ॲड करू शकता. फॉर एक्झाम्पल COEPमध्ये तुम्हाला सुटेबल ब्रांच तुम्ही एवढ्या काढल्यात, पण तुम्हाला तिथलं जर इन्स्ट्रुमेंटेशन घ्यायचं आहे, मेटलर्जी घ्यायचे, VITमध्ये पण तुम्हाला इन्स्ट्रुमेंटेशन घ्यायचे, असं काही असेल तुम्ही ते देखील ॲड करू शकतात. पण ही पॅटर्नची यादी मला सगळ्यात चांगली वाटते, जी यादी तुम्हाला चांगल्या कॉलेजमध्ये घेऊन जाते. आणि माझ्या मते जर तुम्ही चांगल्या कॉलेजमध्ये गेलात तर तुम्हाला चांगली प्लेसमेंट तर मिळतेच, पण त्यासोबतच खूप चांगल्या भविष्यामध्ये अपॉर्च्युनिटी मिळतात. दुसरी लिस्ट, जर तुमचं ऑलरेडी माइंडसेट आहे की तुम्हाला त्याच ब्रांचमध्ये जायचं असेल तर आणि तरच तुम्ही ही यादी बघायची. त्यामध्ये आपण एक ग्रुप निवडायचा आहे. आपण या CSITला इथे C group असं म्हणूया, C group, E group असं आपण म्हणूया. Okay, this is C group म्हणजे कम्प्युटरचा group. Okay, this is E group, okay, इलेक्ट्रॉनिक्सचा group. तर तुम्ही काय करायचंय, एकेका ग्रुपमध्ये सगळे कॉलेजेस टाकून द्यायचे. ओके, सी ग्रुपमध्ये काय येतं, CSIT, AI, data science या सगळ्या ब्रांचेससाठी एक एक कॉलेजचे सगळे सगळे ऑप्शन टाकायचे. त्यानंतर ENTC, electronics and computer सायन्सच्या ग्रुपसाठी सगळे कॉलेज टाकायचे. या पद्धतीने पण तुम्ही जाऊ शकतात. तिसरी पद्धत आपण सांगितली ब्लॉक मेथड, एक एक ब्लॉक कव्हर करायचा. यामध्ये कॉलेज आणि ब्रांच दोघांना प्रायोरिटी देतं. म्हणजे तुमचं जर ब्लॉक 1 मध्ये लागलं तर तुम्हाला ब्लॉक 1 मध्ये काय आहे, चांगले कॉलेजेस कम्प्युटर ब्रांच. ब्लॉक 2 मध्ये काय आहे, चांगले कॉलेज पण ENTC branch. तर तुम्हाला चांगल्याच कॉलेजमध्ये आपापल्या प्रायोरिटीनुसार तुम्हाला एक एक ब्लॉक वाईज ऑप्शन चेक केले जातात. आता ऑप्शन टाकताना कसे टाकायचे, असे ब्लॉकमध्ये टाकायचे का नाही, एक एक ऑप्शन एकाखाली एक एक टाकायचा असतो, त्यानुसार तुम्हाला ही प्रोसेस करायची असते. लागताना पण काय होतं, सपोज तुम्हाला प्रायोरिटी कशी बनवायची असते, सगळ्यात टॉपला असं कॉलेज जे तुम्हाला सगळ्यात आधी घ्यायचं आहे ते लागो का न लागो, त्यानंतर तुम्हाला त्या कॉलेजमधलं काय घ्यायचं, त्यानंतर काय घ्यायचं, त्यानंतर दुसरं कॉलेज त्यातलं काय घ्यायचं, या प्रकारे यादी बनवायची. यादी बनवल्यानंतर यादी लागताना तुम्हाला कशी लागते, तुम्हाला जे काही समजा तुम्ही 100 ऑप्शन दिले असतील त्यातलं एक पहिलं ऑप्शन चेक केलं जातं, दुसरं ऑप्शन चेक केलं जातं. तुमचा रँक जेव्हा सिस्टीममध्ये येतो तेव्हा तुमचे ऑप्शन चेक करायला स्टार्ट करतात.
आता इथे बरेच जण काय कन्फ्यूज होतात की सर माझ्यापेक्षा कमी मार्क्सवाल्या मुलांनी एखादं कॉलेज जर वर टाकलं माझ्या, त्याला मिळतं का? नाही मिळत. तुमचा रँक जेव्हा सिस्टीममध्ये येतो, तुमचा स्टेट जनरल मेरिट नंबर जेव्हा सिस्टीममध्ये येतो तेव्हा तुमचा फॉर्म चेक केला जातो. सपोज माझा नंबर 6200 आहे तर माझा नंबर 6200व्या नंबरला सिस्टीममध्ये येणार, तेव्हा माझा फॉर्म चेक केला जाणार. मी 1 नंबरला काय टाकले, 2 नंबरला काय टाकले, 3 नंबरला काय टाकले, एक एक बघितलं जाणार. आता मी 1 नंबरला जर COP टाकला असेल, PIC टाकला असेल, 6000 नंबर येईपर्यंत तुम्हाला माहिती आहे COP PICT मध्ये कम्प्युटर संपलेला असणार आहे. माझं तिसरं ऑप्शन चेक केलं जाणार, चौथं चेक केलं जाणार. जर तिथे वॅकन्सी असेल माझी तर ती मला मिळते, नाही तर मला पुढचा ऑप्शन चेक केला जातो. आणि जर मी 100 ऑप्शन टाकले असेल तर अप्रॉक्सिमेटली मला समजा 40 नंबरचा ऑप्शन मिळाला, तर जो ऑप्शन मिळाला तोच ऑप्शन तुम्हाला सध्या राऊंड 1 साठी तिथे admission online access seat accept करून घ्यावं लागतं. आता काही जणांना असं वाटतं की मला 40 नंबरचा ऑप्शन मिळाला म्हणजे खाली कुठे पण घेऊ शकतो, तसं नाही आहे. ऑप्शन तुम्हाला तुम्ही कॉलेजची यादी टाकल्यानंतर तुम्हाला कुठलाही एक ऑप्शन अलर्ट होतो. तर एका कॉलेजची एक ब्रांच म्हणजे एक ऑप्शन असतो, हे लक्षात घ्या. हे जरी आपण ब्लॉकमध्ये टाकलं असेल तर अख्खा ब्लॉक टाकता येत नाही. आपलं एखाद्या कॉलेजचं आपण CS टाकलं तर ती एक ऑप्शन झाला, IT टाकलं तर तो एक ऑप्शन झाला, परत दुसऱ्या कॉलेजचे हे टाकलं तर हा 3 नंबर ऑप्शन झाला, मग हा 4 नंबर ऑप्शन झाला. असे एक एक ऑप्शन्स तुम्हाला एका खाली एक टाकावे लागतात. तर आता काय करायचं, सगळ्यांनी आधी यादी निवडायची आहे, नंतर मेथड आपण ऑलरेडी डिस्कस केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आमच्याकडे काउन्सिलिंग लावलेली आहे त्या मुलांच्या सगळ्या याद्या आपण ऑलरेडी तयार करून ठेवलेल्या आहेत. त्यांनी आता परत याद्या बदलायच्या नाही आहेत आणि कन्फ्युजन वाढवायचं नाही आहे. जे विद्यार्थ्यांनी आतापर्यंत काउन्सिलिंग आपल्याकडे लावलं नाही आहे, ज्यांची काही क्लॅरिटी झालेली नाही आहे, त्या सगळ्यांसाठी ही सगळी प्रोसिजर असणार आहे. सगळ्यांनी या प्रकारे यापैकी कुठल्याही मेथडनी तुम्ही तुमची यादी बनवून ठेवायची आहे. आणि आता फायनल जेव्हा तुमची वेळ येईल ऑप्शन टाकायची त्यावेळेला तुम्ही लवकरात लवकर तुमचे सगळे ऑप्शन टाकून फ्री व्हायचं आहे. ऑप्शन टाकताना काळजी घ्यायची आहे, कॉलेजचे कोड, कॉलेजचे ऑप्शन्स व्यवस्थित टाकायचे आहेत. त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती, व्हॉट्सअपवरती, यूट्यूबवरती, टेलिग्रामवरती शेअर करणार आहेत. तेव्हा सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपली कुठलीच मिस्टेक होणार नाही आणि योग्य पद्धतीने आपण राऊंड 1ला आपले चॉईस भरणार आहेत. राऊंड 2, राऊंड 3ला पुढे काय करायचे ही सगळी माहिती तुम्हाला लवकरच आमच्या या चॅनलमार्फत पोहोचवण्यात येईल. तर इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.
Recording in progress.